Gadgenagar police station हद्दीत येत असलेल्या विलासनगर येथील संविधान चौकात दहा नोव्हेंबरच्या सायंकाळी रक्तरंजित घटना घडली. घर बांधकामातील गिट्टी उचलण्यात व्यस्त असलेल्या युवकांवर चौघांनी अचानक हल्ला करून निर्घृण हत्या करण्यात आली. पन्नास वर्षीय फिर्यादी ममता रवींद्र पाटणकर व यश पाटणकर हे दोघे घरासमोर असलेली गिट्टी फावड्याने टोपल्यात भरत असताना अचानक प्रेम बोबडे, स्वराज उर्फ मिरची उईके, खुशाल यादव हे दुचाकीने आले. त्यांनी मारो म्हणत यश पाटणकर याच्यावर चाकूने हल्ला चढविला. यश याच्या छातीवर व पाठीवर चाकूने वार करून पसार झाले. या दरम्यान यश हा जीव वाचवण्यासाठी पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना काही अंतरावर पुन्हा कोसळला. त्याला नातेवाईकांसह इतरांनी तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी हलविले. मात्र अतिरक्तस्राव मुळे यश पाटणकर याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. आरोपीच्या शोधात तत्काळ पोलीस पथक रवाना करण्यात आले. या घटनेत गाडगेनगर पोलिसांनी प्रेम बोबडे याच्यासह अन्य तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले, तर प्रिन्स भागचंद श्रीवास वय वर्ष अठरा, विलासनगर याला शहर गुन्हे शाखा पथकाने ताब्यात घेतले. पोलिसांनी फिर्यादी ममता रवींद्र पाटणकर यांच्या तक्रारीवरून वीस नोव्हेंबर रोजी आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. अल्पवयीन आरोपी मुलासोबत मृतक यश पाटणकर याचे जुने वाद होते. त्याच वादात यशाची हत्या करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली.
काल दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अमरावती शहर आयुक्तालय हद्दीतील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत यश पाटणकर या युवकावर अज्ञात तीन इसमांनी बुलेटवर येऊन चाकू हल्ला केल्याची घटना घडली होती. यश पाटणकर याला इरविन हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केला असता दुर्दैवाने त्याचा त्याच्यात मृत्यू झाला होता आणि लगेच मग गुन्हे शाखा माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशान्वये गुन्हे शाखेचे पथक लागलीच त्या अनोळखी इसमांची ओळख पटवण्याच्या मागे लागले आणि अवघ्या दोन तासात त्या आरोपींची ओळख पटवून त्यापैकी आरोपी जो प्रिन्स उर्फ कार्तिक भागचंद श्रीवास वय अठरा वर्ष याला व इतर दोन विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतले. तसेच इतर जे दोन आरोपी होते त्यांना गाडगेनगर पोलिसांनी आज सकाळी ताब्यात घेतलेले आहे आणि अशा अशा प्रकारे गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग असणारे तीन आणि कटात सहभाग असणारे दोन अशा एकूण पाच आरोपींना ताब्यात घेऊन या खुनाचा उलगडा केलेला आहे.